सोशल मीडिया आणि आरोग्यावर प्रभाव पाडणाऱ्यांमध्ये डिंक हा आजकाल एक मोठा ट्रेंड झालाय. आपल्या आजीच्या काळापासून याचा वापर केला जातो, परंतु आजकाल लोक याच्याकडे जास्त लक्ष देऊ लागले आहेत. हे पारदर्शक दिसणारं डिंक जे पाण्यात भिजवल्यानंतर फुगून बर्फासारखं बनतं, हे खूप सुंदर दिसतात आणि त्याचे फायदे देखील सुंदरच आहेत. आतापर्यंत आपल्याला माहित झालं आहे की हे उन्हाळ्यात शरीराला थंड करतं. लोक याला उन्हाळ्याचं वरदान देखील म्हणतात, परंतु त्याचे काही फायदे असे देखील आहेत जे आपल्याला कदाचित माहित नसतील, जसं की पुरुष आणि स्त्रियांच्या लैंगिक समस्या सुद्धा हे सोडवू शकतं. कसं? चला याबद्दल सविस्तर माहितीवर बोलूया. नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मंडळी, एक असतं बाबूळ डिंक आणि दुसरा म्हणजे हा डिंक. आता यांच्यात काय फरक आहे? तर अगदी सोपं आहे. आपण ज्या डिंकाला बाबूळ डिंक म्हणतो तो हिवाळ्याचा डिंक आहे आणि तो तुपात भाजून किंवा तळून खाल्ला जातो आणि तो हिवाळ्यात शरीराला उबदारपणा आणि ऊर्जा देतो. तर हा डिंक उन्हाळ्याचा डिंक आहे, ज्याला त्राकेच डिंक म्हणतात. डिंक तळून नाही तर हा डिंक पाण्यात भिजवून खाल्ला जातो. उन्हाळ्यात हे शरीराला थंड करतं, हा फरक आहे. आता आपल्याला माहित नसलेल्या फायद्यांबद्दल बोलूया. ज्या विषयावर लोक उघडपणे प्रश्न तर विचारतात पण मोकळेपणानं पुढे बोलत नाही, ती समस्या म्हणजे लैंगिक समस्या. आयुर्वेदात डिंक हा एक नैसर्गिक कामोत्तेजक मानला जातो आणि लैंगिक शक्ती सुधारणारा पदार्थ. डिंकामध्ये इतके आरोग्याशी संबंधित गुणधर्म आहेत जे तुम्हाला सामान्य कॅप्सूल किंवा टॅबलेट्स किंवा पावडरमध्ये सुद्धा आढळत नाही. जेव्हा आपण डिंक योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात वापरतो तेव्हा पुरुषांच्या अनेक समस्या मुळापासून हे बरे करू शकतं. ते अशक्तपणा, थकवा आणि शीघ्रपतन सारख्या समस्यांमध्ये सुद्धा आराम देतं. जर तुमच्या अहवालात तुमच्या शुक्राणूंची संख्या खूप कमी असेल, तुम्हाला त्यांना खराब होण्यापासून वाचवायचं असेल, शुक्राणूंची गुणवत्ता सुधारायची असेल किंवा अगदी साठाव्या वर्षाच्या वयातही तुमचे शुक्राणू पूर्णपणे परिपूर्ण आणि निरोगी ठेवायचे असतील तर यासाठी तुम्ही डिंक वापरू शकता. हे तुमच्या शुक्राणूंची गुणवत्ता सुधारेल, ते प्रमाण परिपूर्ण बनवण्यास सुद्धा मदत करेल. ते इरेक्टाईल डिस्फंक्शन मध्ये देखील उपयुक्त आहे. मंडळी, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर आयुष्याच्या खजिनाला नक्की सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओजही पाहायला मिळतील आणि आम्हालाही प्रेरणा मिळत राहील. तर चला आता पुढे जाऊया आणि महिलांबद्दल बोलूया. हे महिलांमध्ये प्रजनन आरोग्याला देखील समर्थन देतं. महिलांसाठी डिंक गर्भाशयाला बळकट करण्यास मदत करतं आणि हार्मोन संतुलित ठेवण्यास सुद्धा मदत करतं. विशेषतः ज्या महिलांना मासिक पाळी दरम्यान कमकुवतपणा जाणवतो किंवा रजोनिवृत्ती दरम्यान योनीतून कोरडेपणासारख्या समस्या येतात, ज्या महिलांना मासिक पाळी दरम्यान जास्त रक्तस्राव होतो त्यांच्यासाठी तर हे फायदेशीर आहेच, कारण आयुर्वेदात हे रक्त थांबवणारं मानलं जातं.
म्हणूनच उन्हाळ्यात नाकातून रक्त येण्यासारख्या समस्यांमध्ये देखील डिंक वापरला जातो, विशेषतः लहान मुलांमध्ये. जर्नल ऑफ रिप्रोडक्टिव्ह बायोलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासातून असं दिसून आलं आहे की डिंकामध्ये असलेले पॉलिसेक्राइन्स शरीरात टेस्टोस्टेरॉन आणि एस्ट्रोजनची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करतात. प्रसूतीनंतर महिलांमध्ये कमकुवतपणा दूर करण्यासाठी आणि अतिरिक्त वजन कमी करण्यासाठी सुद्धा डिंक मदत करतो. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांमध्ये दुधाचं प्रमाण वाढवण्यास सुद्धा याने मदत होते. परंतु हो, गरोदरपणात हे घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. याशिवाय उन्हाळ्यात उष्माघात, डिहायड्रेशन, वारंवार तहान आणि त्वचेची ॲलर्जी यासारख्या समस्यांमध्ये देखील हे फायदेशीर आहे. ज्या लोकांना जास्त उन्हात फिरायचं काम असतं त्यांनी तर डिंक नक्कीच खावा. पण लक्षात ठेवा की नेहमी डिंक खाण्यापूर्वी तो काही तास भिजवून ठेवल्यानंतर वापरा. न भिजवता वापरणं हानिकारक असू शकतं. ते रात्रभर भिजवून सकाळी वापरल्यास उत्तम राहील. उन्हाळ्यात दररोज सकाळी रिकाम्या पोटी डिंक घेतल्याने शरीरातून थंड होतं आणि दिवसभर ताजंतवानं राहतं. ते इतर कोणत्याही गोष्टीसोबत तुम्ही खाऊ शकता, ते फक्त डिंक असं खाऊ नका. म्हणजे तुम्ही दुधात मिसळून खा किंवा लिंबाचा रस, बेलाचा रस ह्याच्यात मिसळून खा. म्हणूनच आयुर्वेदात याला रसांचा राजा असंही म्हटलं जातं. तुम्ही ते थंड आणि गरम दोन्हीही दुधात मिसळून पिऊ शकता. लोक ते खीरमध्ये घालून सुद्धा खातात. तुम्ही ते स्मूदी किंवा कोणत्याही उन्हाळ्यातील पेयामध्ये मिसळून खाऊ शकता. त्याची स्वतःची अशी काही चव नसते, त्यामुळे तुम्ही ज्याच्यात पण ते मिसळाल तुम्हाला चांगलीच चव लागेल. तुम्हाला ते फक्त दह्यात मिसळून खायचं नाहीये. डिंकाच्या काही सर्वोत्तम पाककृतींच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. मंडळी, मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते. काही दिवसांपूर्वी एका महिलेने कच्चे चिया सीड्स भिजवल्याशिवाय खाल्ले आणि त्यानंतर त्या महिलेला रुग्णालयात दाखल करावं लागलं, कारण चिया सीड्स आतल्या पाण्याच्या आणि श्लेष्माच्या संपर्कात आल्यानंतर उघडले, फुगले, ज्यामुळे महिलेची अन्ननलिका बंद झाली आणि श्वास घेणं सुद्धा बंद झालं. म्हणूनच तुम्ही हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की प्रत्येक गोष्ट योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात खावी. आणि जसे आपण नेहमीच म्हणतो की प्रत्येकासाठी प्रत्येक गोष्ट फायदेशीर असणं आवश्यक नाही. एखादी गोष्ट तुमच्यासाठी आरोग्यदायी असू शकते आणि तीच गोष्ट दुसऱ्यासाठी हानिकारक असू शकते. जसं डिंक शरीराला थंड करतं, म्हणून ज्या लोकांना कफाची प्रवृत्ती असते, ज्यांना वारंवार खोकला आणि सर्दी होते, त्यांनी डिंक जास्त प्रमाणात खाऊ नये. उदाहरणार्थ जर तुम्हाला सायनसची समस्या असेल तर तुम्ही मर्यादित प्रमाणात डिंक वापरावा.
डिंक दिवसातून फक्त एक ते दीड चमचा वापरावं. ते दररोज खाऊ नका. ते दिवसातून म्हणजे एक दिवस आड असं तुम्ही खाऊ शकता. कोणत्याही गोष्टीचा अतिरिक्त वापर चांगला नाही. डिंकामध्ये विरघळणारे फायबर असतं जे पोट स्वच्छ करतं आणि बद्धकोष्ठतेपासून सुद्धा आराम देतं. एकंदरीत हे पचनासाठी खूप चांगलं आहे. ते एक नैसर्गिक रेचक आहे. जर तुम्हाला अपचन होत असेल किंवा पोटात खूप उष्णता असेल, पोटात भरपूर आम्ल तयार होतं किंवा अन्न पचत नसेल, तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही डिंक वापरू शकता. यासोबतच ते जास्त खाण्यापासून रोखतं, त्यामुळे वजन कमी करण्यास सुद्धा मदत होते. जेल सारखी पोत त्वचेला मॉइश्चराइज करते आणि त्वचेच्या समस्या देखील कमी करते. तुम्ही ते तुमच्या आहारात वापरावं. यासोबतच तुम्ही थेट चेहऱ्यावर फेस पॅक म्हणून सुद्धा डिंक लावू शकता. ते तुम्हाला अतिरिक्त फायदे देतील. ते कोलॅजन वाढवण्यास मदत करतं आणि सुरकुत्या दूर ठेवून वृद्धत्वाविरोधी एजंट म्हणून बेस्ट काम करतं. आयुर्वेदात डिंकाला त्वचेसाठी थंडगार रस असं म्हटलं जातं. डिंक लघवीला जाण्याचं प्रमाण वाढवतं आणि शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतं. तर ज्यांना लघवीचा संसर्ग किंवा जळजळ होत असेल त्यांच्यासाठी डिंकाचं सेवन करणं खूप फायदेशीर ठरेल. हे यकृताला डिटॉक्सिफाय करून संपूर्ण शरीर रिबूट करण्यास देखील मदत करतं. मधुमेहाच्या रुग्णांसाठी डिंक सेवन देखील सुरक्षित मानलं जातं. जर्नल ऑफ फंक्शनल फूड्स मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार डिंक शरीरात ग्लुकोजचं शोषण कमी करतं, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. म्हणजेच रक्तातील साखर लगेच वाढत नाही. तथापि मधुमेहाच्या रुग्णांनी ते साखरेशिवाय किंवा कोणत्याही गोड सरबतासोबत घेऊ नये. डिंकामध्ये आढळणारे मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस आपली हाडं मजबूत करतात आणि हे सांध्यांच्या आजारांना दूर ठेवण्यास सुद्धा मदत करतात. म्हणून जर तुमचे सांधे बहुतेक वेळा खूप वेदना देत असतील, हाडं कमकुवत झाली असतील तर तुम्ही डिंक वापरू शकता. प्रथिने, अँटीऑक्सिडंट्स आणि डिंकामध्ये आढळणारे व्हिटॅमिन ई सारखे घटक आपल्या शरीराची प्रतिकारक शक्ती दहा पट वाढवू शकतात. म्हणून जर तुम्ही वारंवार आजारी पडत असाल, थकवा किंवा अशक्तपणा जाणवत असेल, कुठलंही काम करायची इच्छा होत नसेल, तर या परिस्थितीत तुम्ही डिंक वापरण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. जसे की जर तुम्ही कोणतेही रक्त पातळ करणारं औषध घेत असाल किंवा रक्तदाब किंवा साखरेचं औषध घेत असाल तर अशा परिस्थितीत तुम्ही ते वापरू नये. याशिवाय जर तुमचा रक्तदाब खूप कमी असेल तर अशा परिस्थितीतही तुम्ही ते वापरू नये. जर तुम्हाला कोणताही आजार असेल, म्हणजे जसं की डायलिसिस सारख्या किडनीच्या समस्या असतील, त्यासाठी औषधं घेत असाल, तर रक्तातील युरिया किंवा क्रेटॅनिन वाढलं असेल तर अशा परिस्थितीतही तुम्ही हे अजिबात घेऊ नका. जर ते घेतल्यानंतर तुम्हाला पोटदुखी, उलट्या किंवा जुलाब जाणवत असतील तर ताबडतोब डिंक खाणं थांबवा.
जास्त प्रमाणात सेवन केल्याने अतिसार किंवा अपचन सारख्या समस्या सुद्धा यामुळे होऊ शकतात. म्हणूनच याचे प्रमाण मर्यादित असले पाहिजे. जर तुम्ही डिंक सेवन करत असाल तर भरपूर पाणी देखील प्या, अन्यथा तुम्हाला बद्धकोष्ठता किंवा ब्लोटिंग होऊ शकतं. मंडळी, जर तुम्हाला अनेक प्रकारची औषधं घेणं टाळायचं असेल आणि शरीराच्या समस्या नैसर्गिक पद्धतीने सोडवायच्या असतील तर तुमच्या आहारात डिंकाचा समावेश करणं शहाणपणाचं ठरेल. आम्ही भेटणार आहोत तुम्हाला पुढच्या आरोग्यदायी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.